आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
सांगली लोकसभेत नाट्यमय घडामोडी घडून अखेर मतदारसंघ शिवसेनेला सुटला. अपक्ष लढत विशाल पाटील यांनी बाजी मारली. विधानसभेलाही मिरज मतदारसंघ काँग्रेस राष्ट्रवादी आपल्याकडे घेऊ शकली नाही. जे इच्छुक पहिल्यापासून मतदारसंघात तयारी करत होते त्यांचा भ्रमनिरास झाला. काँग्रेसने मोहन वनखंडे तर राष्ट्रवादीने बाळासाहेब होनमोरे यांना अर्ज भरण्यास सांगितले. ऐनवेळी पक्षाच्या वरिष्ठांचा शब्द पाळून दोघांनीही शेवटच्या दिवशी माघार घेतली. आघाडीकडून मतदारसंघातील काही भागात परिचित नसलेला उमेदवार दिला गेल्याने जी सुरेश भाऊ खाडे यांच्या विरोधातील मतदान आहेत ते मतदार चांगलेच दुखावले. त्यामुळेच त्यांनी फुले शाहू आंबेडकर विचारसरणी असलेल्या आणि राष्ट्रवादीत काम केलेले तसेच विशालदादांच्या लोकसभेला मिरज मतदारसंघात मोठे काम केलेले विज्ञान माने यांच्या बाजूने जनतेचा कौल सध्या दिसत आहे. तसेच काँग्रेस व राष्ट्रवादीचे पदाधिकारी प्रचारापासून दूर दिसत आहेत. जर सेनेने या मतदारसंघात निर्णायक मते घेतली तर जिल्हा परिषद पंचायत समितीला आपल्याला उमेदवारीसाठी धोका होऊ नये यासाठी ते काळजी घेत आहेत, अशी चर्चा सध्या मतदारसंघात आहे. त्यामुळे मिरज मतदारसंघात लढत सुरेश खाडे आणि विज्ञान माने यांच्यातच होणार यावर शिक्कामोर्तब झाले. विज्ञान माने यांच्या रूपात मिरजकर जनता एक धर्मनिरपेक्ष चेहरा पाहत आहे. माने यांचे मतदारसंघातील काम पाहता जनता एक आश्वासक चेहरा म्हणून पाहत आहे. ग्रामीण भागातील अनेक आंदोलनात सक्रिय असलेला हा चेहरा नक्कीच मतदारसंघात बदल घडवेल असा ग्रामीण भागातील जनतेला विश्वास आहे. विज्ञान माने यांचे मतदारसंघात काम असल्याने ही लढत रंगतदार होणार यात शंकाच नाही.